मंडळी, या ठिकाणी बक्षीस आलेले आहेत, ते ऑनलाईनद्वारे आम्हाला मला पाठवलेले आहेत, त्यांची नावं मी आपणासमोर सादर करतोय. या ठिकाणी शाहीर दामोदर गुरुले तसेच शाहीर विनोद फटकरे माऊली यांच्याकडून या गीतासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आले आहे. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद. बक्षीस दोन मिनिटात वाचून दाखवतो. संदीपजी शिंदे पुणे याचकडून पाचशे रुपये, शाहीर नरेंद्र मोरे एक हजार रुपये, गणेश कृपा हॉटेल मालक मुकेशजी भुते यांच्याकडून पाचशे रुपये, निलेश इरमल दोनशे रुपये, योगेश चव्हाण दोनशे रुपये, पप्पू कुवार व सुभाष गोताड माझे परममित्र आहेत जाकादेवीतील यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये. विशेष आभार या ठिकाणी महत्वाचं म्हणजे शिवसेना विभाग प्रमुख तारक शेठ मयेकर तसेच उपविभाग प्रमुख अमितजी घनवटकर, कोतवडे गावचे उपसरपंच पिंट्या पड्याळ व सर्व कार्यकर्ते यांच्याकडून आम्ही जी गाडी रत्नागिरीहून इथपर्यंत आणली त्यासाठी दहा हजार रुपयाचे त्यांनी बक्षीस दिलं आहे, त्याबद्दल मंडळ त्यांचा आभार आहे. तसेच कोकण नमन कलामंच रत्नागिरीचे अध्यक्ष, कोकण नमन कलामंच रत्नागिरीचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे उर्फ पीटी कांबळे याचकडून एक हजार रुपये. तसेच यावर्षी मुंबई रंगमंचावर सलग दोन शो यशस्वीपणे पार केलेले खंडाळेश्वर नृत्य कलापथक वाटत धोपटवाडी वस्ताद चंद्रकांत धोपट सह शाहीर प्रभाकर धोपट यांच्याकडून दोनशे एक रुपये. माझे परममित्र अनिलजी गराटे यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस आले. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद. मंडळी, वेळ झालेला आहे, मी पटापट घेतोय, पण थोडक्यात एवढंच सांगायचं मंडळी की आपण वाडी वाडी गावागावात जे तट निर्माण करतो ते होऊ नये म्हणून गणपती बाप्पाला सांगणं आहे. गणपती बाप्पाला आपण विभागतो, याचा अर्थ पूर्वी आपण आरत्या करताना एकत्र करायचो, पण आता तसं होतं का? दोन दोन गटात गणपती आणतो, याचा अर्थ गणपतीला आपण विभागतो. आपला सक्का भाऊ आपल्या मोठ्या भावाला सांगतो, अरे दादा या वर्षी तू गणपती आण, पुढच्या वर्षी मी गणपती आणतो. काय होती परिस्थिती? नाहीतर वेगळा तू गणपती आण, वेगळा मी गणपती आणतो, असं सांगितलं जातं. म्हणून गणपती बाप्पाची आपण विभागणी करतोय, या गीतातून मी सादर करतोय. लक्ष असू द्या, काहीतरी तुम्हाला देऊन जाणार आहे. दोन मिनिटं, या बुवासारखं रडगाणं नाही, सुरुवात करणार, तुमचा मनोरंजन करणार सुनील लोगडे. हा, या बुवासारखं रडगाणं नाही. हा, व्यथा सांगू कुणा मी, साऱ्या या विश्वाची माणसात देव न उरला, नीती काय नियतीची, दुरावली ही सारी नाती, नाती भावनांची. एक रूप व्हावे बाप्पा ही हाक काळजाची. आ, आ, म्हणून मी काय म्हणतोय, लक्ष असू द्या. गावागावात नगरी नगरीत माझा गणपती बाप्पा आला. बुवा म्हणेल अजून गणपती बाप्पा यायचा आहे आणि गणपती बाप्पा आला कुठे म्हणतो? वा, गणपती बाप्पा चारा चारात आहे, या माणसात आहे, या विश्वात आहे, या पुस्तकात आहे आणि मेंदूत आहे. गणपती बाप्पा गेलेला नाही, गणपती बाप्पा आलाय. मी गीत गातोय. गावागावात नगरी नगरीत माझा गणपती बाप्पा आला, वाडी वाडीत घरा घरात सारा जय घोष झाला, माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला. गावागावात नगरी नगरीत माझा गणपती बाप्पा आला,
गणपती बाप्पा मोरया.
वाडी वाडीत घरा घरात सारा जय घोष झाला,
मंगलमूर्ती मोरया.
माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला, माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला.
गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला.
गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला.
तुझ्या येण्याने हर्ष वाटे जनाला, भेदभावाच दुःख टोचे मनाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बंधुभावात लहान थोरात जिवाळा ना राहिला, कस कळेना कळेना या नियतीला.
कळेना कळेना या नियतीला, कसं कळेना कळेना या नियतीला.
आता गोत्यात सार विश्व व्यापले, कळेना ते कुणाला. साऱ्या डोळ्यांनी सारे दुःख पाहिलं, दोष मी देऊ कुणाला. माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला, निलान थोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला, निलान थोरात आनंद झाला.
माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला.
साऱ्या दुनियेत खेळ मांडिला, एकजुटीला डाग कुणी लाविला.
गजानना श्री गणराया, गणपती बाप्पा मोरया. गजानना श्री गणराया, गणपती बाप्पा मोरया.
गावा गावात भावा भावात तुला कावी भागिला, कस जुळेना बंधू प्रेम जिवाळा.
कसा जुळेना बंधू प्रेम जिवाळा, कसा जुळेना बंधू प्रेम जिवाळा.
व्यथा मांडली तुझ्या सवेगी वाचवण्या सृष्टीला. चालक तू या विश्वाचा देवा, सावर या जगताला. माझा गणपती बाप्पा आला, माझा गणपती बाप्पा आला, निलान थोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला, निलान थोरात आनंद झाला.
माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला निलान थोरात आनंद झाला.
मोरया.
माझा गणपती थोरात आनंद झाला. माझा गणपती बाप्पा आला नि लहान थोरात आनंद, माझा गणपती बाप्पा आला नि लहान.